Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमचे सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो आणि आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, आम्ही जाणतो तुझ्या अवतीभोवतीच्या बिघडलेल्या परिस्थितीमुळे, तुझ्या अगदी जवळच्या माणसांच्या काळजीमुळे, त्यांच्या तब्येतीमुळे तुझे मन सध्या खूप दुःखी होत आहे. तुला त्या सर्वांची खूप काळजी वाटत आहे. तुझ्या प्रेमाच्या जीवाभावाच्या माणसांना असे दुःखात त्रासात पाहून तुम्हालाही खूप दुःख त्रास होत आहे. तुम्ही त्यांना कितीही काळजीपोटी समजावून सांगितले पण ते त्यांचा हट्ट सोडत नाहीत आणि त्या सर्वांचा परिणाम त्यांच्या तब्येतीवर होत आहे. आणि हे त्यांना माहिती असूनही ते त्यांच्या तब्येतीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत. त्यांच्या तब्येतीचे ते काळजी घेत नाहीत, तुमच्या काळजीकडे ते दुर्लक्ष करतात, ते हसण्यावारी नेतात आणि या सर्व गोष्टींचा परिणाम तुमच्या मनावर होत आहे. तुमचे मन खूप दुःखी होत आहे, तुम्हाला खूप दुःख होत आहे. बाळा, आम्ही जाणतो ज्यावेळेस तुम्ही एकटे बसलेला असता तेव्हा तुमच्या जीवाभावाच्या माणसांच्या काळजीने तुम्ही खूप रडता. आमच्याकडे त्यांच्या सुखाची, त्यांच्या चांगल्या आरोग्याची तुम्ही प्रार्थना करत असता. बाळा, तुम्ही तुमचे कर्म, तुमची कर्तव्ये अगदी प्रामाणिकपणे, पूर्ण निष्ठेने आणि निस्वार्थी भावनेने पार पाडत आलेला आहात. एक गोष्ट लक्षात ठेवा, एखाद्या वेळेस झोपलेल्याला जागे करता येते, पण झोपेचे सोंग घेतलेल्याला जागे करता येत नाही. अगदी त्याचप्रमाणे तुमच्या जीवाभावाच्या माणसांचे देखील आहे. त्यामुळे बाळा, काही वेळेस थोडे दुर्लक्ष केलेले चांगले असते.
बाळा, ज्यावेळेस तुम्ही सर्वजणच चिखलात फसलेला असता, त्यातून बाहेर पडणे ज्यावेळेस अशक्य होऊन जाते आणि कोणीच त्यावेळेस तुम्हाला वाचवायला देखील नसते, तर अशा वेळेस काय होईल? तुम्ही सर्वजणच त्या चिखलामध्ये फसून बुडून जाल, हो ना? म्हणून बाळा, आता सध्याला तुम्ही तुमच्या माणसांच्या काळजीमध्ये, त्या दुःखामध्ये एवढे बुडालेला आहात की तुमच्यासमोर पूर्णपणे अंधार पसरल्यासारखे, सर्व काही संपल्यासारखे तुम्हाला वाटत आहे. बाळा, तुम्हाला जर तुमच्या जीवाभावाच्या माणसांना, त्यांच्या जीवनाला एक नवीन दिशा द्यायची असेल तर त्यासाठी तुम्हाला प्रथम त्या चिखलातून, त्या दुःखातून पहिला बाहेर पडावे लागेल. थोड्या वेळासाठी तुमच्या माणसांकडे, त्यांच्या वागण्याकडे, त्यांच्या बोलण्याकडे पूर्णपणे तुम्हाला दुर्लक्ष करावे लागेल आणि त्यांना त्या चिखलातून बाहेर काढण्यासाठी कोणते प्रयत्न करावे लागतील यावर लक्ष केंद्रित केलेले पाहिजे. बाळांनो, जीवनात पैसा हा खूप महत्त्वाचा असतो. पैशाने सर्व काही विकत घेता येत जरी नसले तरी जीवन जगण्यासाठी लागणाऱ्या गोष्टी खरेदी करण्यासाठी पैसाच लागत असतो, हे तुम्हाला देखील माहिती आहे. तुमच्या घरातील अडचणी, दुःख हे पैशाच्या कमतरतेमुळेच आहेत. त्यामुळे तुझ्या माणसांना या दुःखाच्या दलदलीतून बाहेर काढण्यासाठी तुम्हाला पहिला या दुःखाच्या, या नकारात्मकतेच्या दलदलीतून बाहेर पडावे लागेल आणि तुमच्या कामावर पूर्ण लक्ष केंद्रित करून, पूर्ण मन लावून खूप मेहनत करणे गरजेचे आहे, खूप प्रयत्न करणे गरजेचे आहे. तेव्हाच तुम्ही तुमच्या स्वतःला आणि तुमच्या जीवाभावाच्या माणसांना त्या दुःखाच्या दलदलीतून बाहेर काढू शकाल. तुमच्या स्वतःचे आणि तुमच्या जीवाभावाच्या माणसांचे जीवन सुखाने, समाधानाने, आनंदाने भरून काढाल, हे लक्षात ठेवा. बाळांनो, तुम्ही काळजी चिंता करण्यात तुमचा हा मोलाचा वेळ वाया घालवू नका. फक्त चिंता काळजी करून हातात फक्त निराशाच येत असते. त्यामुळे प्रयत्न करा, खूप मेहनत करा, मगच तुमचे प्रश्न सुटतील. घाबरू नकोस, तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या प्रामाणिक प्रयत्नाला नक्कीच यश मिळणार. तुझ्या कामामध्ये तुला नक्की यश मिळणार. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे, तू काळजी करू नकोस.
बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, आम्ही जाणतो सध्या तुझे मन हे खूप दुःखी आहे, खूप उदास आहे. तुझ्यासोबत जे घडलेले आहे आणि जे घडत आहे ते सर्व सहन करण्याच्या पलीकडे आता तुला झालेले आहे. पण बाळा, जिथे तुमची मर्यादा संपते तेथून आमचा खेळ सुरू होत असतो. ज्यावेळेस माझ्या भक्तांची सहनशक्ती संपते तेथून पुढचा खेळ आम्ही खेळतो. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तू इतकेही कोणाचे वाईट केलेले नाहीस की तुझ्यासोबत नेहमी वाईटच घडत राहील. स्वतःला कधीच नकारात्मक विचारांच्या जाळ्यामध्ये अडकू देऊ नका. तुमच्या मनाला, तुमच्या विचारांना नेहमी सकारात्मक विचारांमध्ये अडकवा. नेहमी माझे लवकरच सर्व चांगले होणार आहे हे ब्रीद वाक्य नेहमी बोलत राहा. या वाक्याला नेहमी तुमच्या विचारांमध्ये जागे ठेवा. मग बघा, आपोआपच सर्व गोष्टी तुमच्या बाजूने घडू लागतील. तुमचे जीवन, तुमचे मन हे पूर्ण सकारात्मकतेने भरून निघेल. सर्व गोष्टी तुमच्या मनासारख्या घडू लागतील. तुम्ही सुखी, समाधानी आणि आनंदाने जीवन जगू लागाल हे लक्षात ठेवा. बाळांनो, आमच्याकडे नेहमी तक्रारी करू नका. आम्ही तुमच्या सर्वांमध्ये एक महान शक्ती आणि क्षमता दिलेली आहे. तुम्ही तुमच्या त्या शक्तीला ओळखण्याचा, तुमच्या त्या क्षमतांना ओळखण्याचा साधा प्रयत्नही करत नाही आणि फक्त तक्रारी करत राहता. बाळांनो, तक्रारी करण्यापेक्षा प्रार्थना करा, कारण प्रार्थना तुमच्यातील ती शक्ती, ती क्षमता कार्यरत करण्यासाठी मदत करत असते. त्यामुळे तक्रारी करण्यापेक्षा प्रार्थना करा. प्रार्थनेचे महत्त्व जाणा, सर्व काही चांगलेच घडेल. भिवू नका, आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत आहेत. काळजी करू नका, प्रयत्न करत राहा. तुमच्या जीवनात सर्व काही चांगलेच घडेल, विश्वास ठेवा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
Swami भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.